उचे मालाची दलनारी स्वराची.
छोटी करवली. काय देऊ? मावशी, बांगड्या बनवल्यास ना आणि बोरमाल बनवतेस?
नाही बनवलं देव.
ती बघ, तिला मारलं. म्हणते मी आज आलेली आहे माझ्या भावाकडे, म्हणजे गांगळीत आलेली आहे. आमच्याकडे आहे लग्न. तर कोणाचं लग्न आहे? तर तो आहे माझ्या भाच्याचं, म्हणजे चुलत भावाच्या मुलाचं लग्न आहे. आज आहे चून. चून म्हणजे तुमच्याकडे जर उठणं म्हणत असेल तर आमच्याकडे चून. तर आता दुपारी सकाळी आलेली आहे 10:30-11 वाजता. तर आता इथे जेवण शिजतोय. खेडेगावामध्ये म्हणा किंवा आमच्या आग्र्यांमध्ये म्हणा, तर आजपासूनच सर्वांना जेवण असतो. तर इथे चाल आहे मोठीच्या मोठी आमची, म्हणजे रूम आहेत आमच्या ह्या. हे जे आहे ते घर आहे, पण भावांच्या इथे रूम आहेत. ते बरेच जण आहेत, जवळजवळ 60-70 जण आहेत, रूम आहेत इथे. ते ती सगळी जेवायला इथे असणार. आता बाकीची पण पाहुणी मंडळी तिकडे आलेली आहेत. आत्ता सध्या मी माझ्या भावांच्या घरी आहे, पण आता मी ज्याचं लग्न आहे ते तिकडे निघाल. तिकडे बघा, तुम्हाला मंडप दिसत असेल, पण जेवणाची सोय ह्या साईडला झालेली आहे. तर हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका आजचा, चुन्याच्या दिवशीचा, परत उद्या हळदीचं, परवा लग्नाचं, अजिबात स्किप करू नका. आगरी पद्धतीमध्ये कशा पद्धतीने सगळं होतं ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर स्पेशल हळद असते आगरी लोकांची, ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अजिबात स्किप करू नका. तर चला जाऊया आपण आता तिकडे भावाच्या इथे. मंडपात पोहोचलेलो आहोत. इकडे बघा, हा मंडप आहे आणि महादेवाचं घर आहे हा. ए, तुला कोण बोलला? इथे जे करताना तुम्हाला दिसत आहे हे चून दळणं आमच्याकडे, म्हणजे जे आगरी पद्धतीमध्ये चून कसं दळलं जातं ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर इथे नवऱ्याचा भाऊ, नवरा आणि इथे नवऱ्याची काकी आणि काका म्हणजे माझा भाऊ असे बसलेले आहेत आणि ते सगळे पूजन करतात आणि त्याच्यानंतर तांदूळ दळणार आहेत. तर कशी वाटते ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की मी तिथे हजर नसताना हा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला स्वतःहून काही असं दाखवता येत नाही आहे का मी अजून काय दाखवलं आहे. पण पुढच्या जे व्हिडिओमध्ये आहे, हे जे चून दळताना जे आहे नेमकं, तेव्हा मी मेहंदी काढायला गेलेले, त्यामुळे त्या टायमाला मी नव्हते, पण पुढच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये सगळ्या मी आहे. इतकाच फक्त तात्पुरता जो आहे त्याच्यामध्ये मी नसताना हा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे वाकडं तिकडं असं थोडंसं झालेलं आहे.
जय मालाची दलनारी स्वराची स्मिता त्या दलनारी स्वराची पुष्पा त्या एक एक जातीन उच्च उच्च मालाची दलनारी स्वराची सविता त्या दलनारी स्वराची मालती.
आता इथे मोठा मोठा जो पातेला आणलेला आहे तो उद्याच्या म्हणजे वडे जे करायचे आहेत आगरी पद्धतीचे वडे, ते करण्यासाठी इथे गुळाचं पाणी तयार करणार पहिले आणि मग ते गार झाल्यानंतर त्यामध्ये जे पीठ भिजवणार आहेत ते त्यासाठी एवढा मोठा पातेला आणलेला आहे.
कोण आहे पिल्लू? ओवी म्हणे लागेल. ए, तू आतू याची आत्तू तुझी माहिती तुला आत्तू कुठे आहे? बघ आत्तू कोण आहे? आत्तू हाय करा म्हणे, हाय करा इकडे इकडे. तू कर हाय, तू हाय कर, तू हाय कर, बाय कर, बाय कर, बाय आता हात सोड तिचा.
बाय.
पाहू ये इकडे.
तर आता आपण जाऊन बघूया काय करतात ह्या पातेल्यामध्ये, कारण की हा आहे माझ्या काकाच्या मुलीचं घर, विद्याताईचं घर आहे. तिथे सगळं ते वड्यांसाठी पीठ भिजवलं जाणार आहे. तर त्यासाठी दादा इथे गॅस लावत आहे आणि त्यावरती तो पातेला मोठा ठेवून त्यात पाणी ओतून घेत आहेत. तर त्याची जी पुढची माहिती आहे त्या कशा करतात किंवा किती रुपये घेतात, किती जणी करतात, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडेलच किती जण किती रुपये वगैरे घेतलेत.
आपण दिसत नाही ना, आपण दिसत नाही ना. आपण इकडे असे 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 येऊन
आणि 100 किलोचे हे वडे आहेत, कारण की ह्याच्याशिवाय सुद्धा काही वेळेला आमच्याकडे जास्त लागतात, इतके वडे केले जातात आणि एवढी माणसं तेव्हा येतात.
असे करणार. आता गरम गरम पाणी करायला टाकणार, पाणी गरम गरम करायला घेणार सगळं.
आता इथे पाणी करून ठेवले आणि ही बघा, ही जी आहे ती ओवी आणि जी दीपेशची मुलगी आहे ती आहे.
लगीन बाय करा. तू पण कर म्हणू, तू पण कर. वाव मस्त.
मुलं छोटी छोटी खेळत आहेत आणि ही तयारी आहे वड्यांची.
मी जाऊन आले तिथनं. इथे चून म्हटल्यानंतर चून मळण्याचं किंवा दळण्याचं असतं, तर चुनाचं कालच कार्यक्रम थोडासा झालेला आहे आणि थोडेसे तांदूळ धुवून ते उद्याच्या प्रसादासाठी दाखवणार आहेत. तर आज आता जे चुनांचं पीठ भिजवलं जाते म्हणजे वड्यांचे, उद्याच्या वड्यांचं पीठ भिजवलं, त्याच्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे इथे. त्याचं आता इथं सगळं हे करत आहेत बघा. मग गार झाल्यावरती ना वडे आहेत आता
हे 100 किलोचे आहेत.
प्रमाण चौघी जण एवढे 100 किलोचं कराल?
काल तिघी कारल्या 100 किलोच्या.
किती वेळ लागेल संध्याकाळपर्यंत?
4 वाजता, 5, उद्या 8 वाजता येईल.
सकाळी उद्या किती वाजता? 8 ते 4. बसाचा पण कॅपॅसिटी पाहिजे तेवढी.
हे बघ, या माया जातात.
हे 5000 रुपये सगळे 100 किलोचे.
आणि साच्यातल्या काढल्या नाही तर 6000.
तुमचा जरा एक ऍड्रेस सांगा, म्हणजे तुम्हाला मिळत जाईल ऑर्डर याच्यामध्ये. सांगा.
मंत्रीवाडी.
मंत्रीवाडी म्हणजे आपला पेण पासून भाल
ते वडाव मंत्रीवाडी.
मंत्रीवाडी.
हा.
ऑर्डरी बाहेरून घेता ना?
हा, सगळीकडच्या मुंबई पासून जातो ना, अलिबाग पनवेल पासून सगळीकडे जातो. जवळजवळ 20 वर्ष झाली आम्हाला वडं करतो.
हो, चौघी जणीच फक्त?
नाही, आम्ही आमचा ग्रुप आहे 7-8 जणींचा. जशी ऑर्डर.
म्हणजे बचत गट आहे नाही ना?
हा, नाही नाही, हा, 7-8 जणी.
बचत गटाचा नाही ना? फक्त तुम्ही.
मग आम्ही जशी ऑर्डर असेल तशा बायका घेतो.
हो.
हा, मग आता परवा
पाणी होते म्हणजे गुळाचं पाणी बनवून संध्याकाळी पीठ मळलं जाईल. तर आता इथेच जेवायला निघालो दुपारी. पहा जेवणासाठी आता आलेलं ढोकू मस्त बनवलेला आहे. ती बघ तिला मारलं.
आरवी गाडी झाली आमची, म्हणजे जाईना पुरं गाडी तरी त्यांना पण डोकं काय करायला.
मला व्हिडिओ करायचा नाही, तुम्ही धावताय, मी नाही, मी पाठवणारच नाहीये. नो मावशी बांगड्या बनवल्यास ना आणि बोरमल बनवतेस?
आता तुम्ही म्हणत असाल हे काय करतायत, तर हे आहेत उद्याला जे सोयरे येतील, म्हणजे लग्नाच्या दिवशी जे सोयरे येतील, सोयऱ्यांची तयारी चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, त्या बनवतायत ना तिकडे.
सोयऱ्यांना इथे जेवायला म्हणजे विंठाळा मोडायला बसवणार आहेत. तर
आणि त्यामध्ये ज्वेलरी घातली जाते जी सोयरी येते तिला, तर ती कोणती ज्वेलरी आहे, खूप मजा येते, धम्माल येते. तर तुम्ही पाहिला अजिबात पुढचे सुद्धा व्हिडिओ अजिबात विसरू नका. पण आता मी निघालेली आहे ओवीची मेहंदी काढायला. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मुलं इथं खेळताना आहे लग्न घरामध्ये. लग्नाघरातून आलेलो आहोत मेहंदी काढायला. ओवीच्या छान अशी मेहंदी काढत आहे दीदी ही. वा मस्त ना म्हणे. हा तुबा दीदी, हा वा मस्त मस्त. ठेव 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 ठेव. आणि आज दीदीच्या पण काढायची आहे, तर पूर्ण मेहंदी काढून नंतर मी रात्री मेहंदी काढायला येणार आहे.
इथे आता ओवीची आणि वैष्णवीची मेहंदी जी आहे ती समीना भाभी आहेत, म्हणजे जे मेहंदी जे कोण विकले जातात आमच्या पेणमध्ये त्यांच्याकडे काढायला गेले होते, तिथं काढली आहे.
असू दे, तू हात हलू नको.
आणि दोघींची छान अशी मेहंदी काढून झाली. मी रात्रीची काढायला गेलेले होते, कारण की दिवसा या दोघींचीच काढून घेतली, कारण की इथे ओवीला मग रात्री थंडी नको वाजायला, तर इथे दोघींची छान अशी मेहंदी काढली.
छोटी करवली. काय घेऊ काय घेऊ पडलं.
आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि येणारे नक्की ब्लॉग पहा.
अय्या.